नमस्कार. tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता पूर्णाची प्रतिमा आत्यांना म्हणतात, पाहिलंयस ना, अशी येतेस पाहुण्यांसारखी आणि निघून जातेस. पूर्णाजी म्हणतात, खरंच मला तू निघून जातेस तीच गोष्ट आवडत नसते. तर आता प्रतिमा आत्या म्हणतात, पूर्णाई अहो मी येईनच ना, आणि तसंही आता आपण फोनवरून एकमेकांना पाहूही शकतो. तर त्यानंतर प्रतिमा आत्या विचारतात, तन्वी कुठे आहे, ती अजून आली नाही. पूर्णाजी म्हणतात, असेल कल्पनाच्या रूममध्ये, थांब मी आवाज देते. असं म्हणत आता पूर्णाजी अस्मिताला आवाज देतात. अस्मिता विचारते, काय झालंय? तर पूर्णाजी म्हणतात, अगं त्यांची निघायची वेळ झाली आहे. तर त्याचवेळी प्रिया तिथे येत म्हणते, हो आलेच आहे मी. तर त्यानंतर आता सायली म्हणू लागते, थांबा प्रतिमा आत्या, मी यांना आवाज देते. प्रतिमा आत्या म्हणतात, नाही नको, अर्जुन कामात असेल, उगाच त्याला माझ्यामुळे त्रास नको, तू एक काम कर, अर्जुनला सांग की मी गेले. तर सायली म्हणते, बरं ठीक आहे. तर आता प्रतिमा आत्या सायलीकडे येतात. सायलीच्या चेहऱ्यावरून मायेनेच हात फिरवतात आणि म्हणतात, येते बाळा. तर सायली म्हणते की हो प्रतिमा आत्या, तुम्ही लवकरच या. तर प्रतिमा आत्या म्हणतात, हो मी येणारच आहे. तर त्यानंतर मधुभाऊ प्रतिमा आत्यांचा निरोप घेत हात जोडत म्हणू लागतात, खरंच तुम्हाला भेटून खूप बरं वाटलं. तुम्ही यानंतर इथे याल त्यावेळी मी इथे असेन की नसेन मला माहीत नाही, आपली भेट होतच राहील. तर तेवढ्यातच प्रिया म्हणते, आजचा दिवस माझा खूप आनंदाचा गेला आहे, कारण अस्मितासोबत गप्पा मारायला मिळाल्यात. कारण अस्मितासोबत ज्यावेळी मी गप्पा मारते त्यावेळी मला खरंच खूप बरं वाटतं आणि तो दिवस खूप छानही जातो. तर अस्मिता म्हणते, सो स्वीट. तर प्रिया प्रतिमा आत्यांना म्हणते, आई अगं चल आता निघायचं का? असं म्हणत आता प्रियाही जबरदस्तीनेच प्रतिमा आत्यांना तिथून घेऊन जाते. आता सुभेदारांच्या घरून जात असताना प्रतिमा आत्यांना थोडं अवघडल्यासारखं होत असतं आणि पूर्णाजींनाही खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सायलीने आपली प्रेमाची चिठ्ठी फाडून टाकली, यामुळेच अर्जुन खूप अस्वस्थ झालेला असतो. अर्जुन म्हणू लागतो, नाही माझ्या प्रेमाला काहीच कदर नाही आहे, माझ्या प्रेमाची व्हॅल्यूच नाही आहे आणि म्हणूनच सायलीने ती चिठ्ठी फाडून डस्टबिनमध्ये टाकून दिली. नाही, मला तरी हे पटत नाही, सायली असं कसं वागू शकतात? मला आत्तापर्यंत सायलींकडून ही अपेक्षा नव्हती. त्यांना जर माझं हे प्रेम मान्यच नव्हतं तर चिठ्ठी फाडून टाकायची काही गरजच नव्हती. त्यांनी माझ्याशी बोलायचं होतं, माझ्याशी भांडायचं होतं, मी काही बोललो नसतो. त्या जरी माझ्याशी भांडल्या असत्या तरी मी शांतपणे सहन केलं असतं, परंतु डायरेक्ट चिठ्ठी फाडून डस्टबिनमध्ये. तर चैतन्य म्हणतो, मलाही तेच कळत नाही आहे की सायली वहिनी अशा कशा वागू शकतात. तर अर्जुन म्हणतो, मला तर काहीच कळत नाही आहे, परंतु एवढं मात्र नक्की की सायलीला माझ्या प्रेमाची कदर नाही. चैतन्य म्हणतो, नाही, काहीतरी चुकीचं घडत आहे. तर अर्जुन म्हणतो, काय चुकीचं आहे? एवढं मोठं I love you अक्षर लिहूनसुद्धा त्यांनी जर मुद्दामून जर ती चिठ्ठी फाडून टाकली असेल तर यात काय वेगळं असणार आहे? नाही चैतन्य, तू मला समजावण्याचा प्रयत्न करू नकोस. सायलींच्या मनामध्ये माझी जागा नाही हे मला आज दिसून आलं आहे. तर आता चैतन्य म्हणतो, अर्जुन प्लीज शांत हो. अर्जुन म्हणतो, शांत हो म्हणजे शांत होऊन काय करू सांग ना. तर चैतन्य म्हणतो, अर्जुन अरे मला जरा विचार करू देशील का?
अरे तुझं असं हे सतत बोलणं, त्यामुळे मला विचार करायलाही मिळत नाही आहे. तर अर्जुन म्हणतो, तू तेच म्हणणार आहेस की मला विचार करू दे, तुझा झालाय का विचार, सांग ना. तर चैतन्य म्हणतो, तू मला विचार करू देतोयस का? आता चैतन्य अर्जुनला म्हणतो, आता एक शब्दही बोलायचं नाही, शांत बसायचं. असं म्हणत आता चैतन्य अर्जुनला शांत करतो आणि विचार करू लागतो. तर अर्जुन विचारतो, झाला का विचार? नाही ना, मला वाटलंच होतं. तर चैतन्य म्हणतो, आलोच मी. असं म्हणत चैतन्य तिथून निघून जातो. आता मात्र अर्जुन एकटा पडलेला असतो. अर्जुन म्हणू लागतो, अरे अशा सिच्युएशनमध्ये तूही माझी साथ सोडून निघालास, अरे तू तरी थांब ना. परंतु चैतन्य काही थांबत नाही. अर्जुन म्हणू लागतो, निघ, तुलाही जायचं आहे ना, जा मग. असं म्हणत आता अर्जुन शांत बसून असतो. जे काही घडलं आहे त्या सगळ्यामुळेच अर्जुनला खूप त्रास होत असतो. सायलीने आपल्या प्रेमाचा स्वीकार केला नाही यामुळे अर्जुनला खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता ज्यावेळी प्रिया आणि प्रतिमा आत्या घरी येतात त्यावेळी रविराज सर घरीच असतात. आता प्रिया ही नाटक करत म्हणते, बाबा असं म्हणत रविराज सरांना जाऊन मिठी मारते आणि म्हणते, बाबा अहो कुठे होता तुम्ही, मी किती मिस केलं माहीत आहे का तुम्हाला? रविराज सर म्हणतात, असं दोन ते तीन तासामध्ये कोणी कोणाला मिस करतं का? तर प्रिया म्हणते, बाबा अहो दोन तीन तास तुम्ही मला दिसलाच नाहीत ना, म्हणून मला खरंच तुमची आठवण येत होती, मी तुम्हाला खरंच खूप मिस केलं आहे. मी तुम्हाला कॉलही केला असता, परंतु त्यानंतर विचार केला की तुम्ही कोणत्या तरी कामामध्ये बिझी असाल आणि म्हणूनच मी तुम्हाला कॉल नाही केला. तर आता रविराज सर म्हणतात, परंतु. तर प्रिया म्हणते, बाबा मी आलेच फ्रेश होऊन, खूप थकायला झालंय ना, थोडा आरामही करते. रविराज सर म्हणतात, बरं ठीक आहे. आता प्रिया तिथून निघून जाते. रविराज सर प्रतिमा त्यांना म्हणतात, दोन ते तीन तासात कोणी कोणाला मिस करतं का आणि घरच्या घरी हे काहीतरी अजबच वाटत आहे का, तुम्ही कुठे गेला होता का? तर प्रतिमा आत्या म्हणू लागतात की हो, सुभेदारांच्या घरी गेलो होतो. रविराज सर म्हणतात, बरं ठीक आहे, परंतु आज नवीन काय गोंधळ घातला या मॅडमनी? तर प्रतिमा आत्या म्हणू लागतात, नाही तसं तिने काहीही केलं नाही, आज ती खरंच खूप खुश होती, कारण कित्येक दिवसानंतर तिला अस्मितासोबत गप्पा मारता आल्यात आणि म्हणूनच ती खूप खुश होती. तर आता रविराज सर विचारतात, खरंच? तर आता प्रतिमा आत्या म्हणतात, हो नक्की, मी खरंच सांगत आहे. खरं तर घरातून जात असताना मलाही टेन्शन आलं होतं, परंतु तिथे गेल्यानंतर ती सर्वांशीच अगदी खूप छान पद्धतीने वागत होती, ते पाहून खरंच खूप बरं वाटलं. रविराज सर म्हणतात, बरं ठीक आहे, पण आज संध्याकाळी तुझी सायकॅट्रिक्सकडे ट्रीटमेंट आहे आणि अपॉइंटमेंट घेतली आहे, त्यासाठी आपल्याला जायचं आहे, लक्षात आहे ना? तर प्रतिमा त्या होकार देतात. रविराज सर म्हणतात, काय झालंय, घाबरली आहेस का? अजिबात घाबरू नकोस, कारण आता ही ट्रीटमेंट झाल्यानंतर तू अगदी पूर्वीसारखी ठणठणीत बरी होणार आहेस आणि त्यासाठीच माझे प्रयत्न चालू आहेत, तू काळजी करू नकोस. आणि हो, आज जरा थोडी उशिराचीच अपॉइंटमेंट मिळाली आहे आणि त्यानंतर पाच दहा मिनटं मला माझ्या स्टुडंटजवळ जरा जायचं आहे आणि मग जेवणा अगोदर आपण घरी येऊ, तू अजिबात काळजी करू नकोस. प्रतिमा आत्या म्हणतात, बरं ठीक आहे. असं म्हणत आता प्रतिमा त्या रूममध्ये निघून जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता चैतन्य सर्वांच्या नकळतच किचनमध्ये येतो. आता आजूबाजूला कोणी नाही हे पाहत या सगळ्याचा अंदाज घेत चैतन्य आता डस्टबिन घेतो आणि त्या डस्टबिनमध्ये सायलीने टाकलेल्या कागदाचे तुकडे तो जमा करतो आणि ते सर्वांच्या नकळतच घेऊन रूममध्ये येतो. आता चैतन्य रूममध्ये येताच अर्जुन चैतन्याला विचारतो की कुठे गेला होतास, काय झालं, सायलींना विचारलंयस का, ते माझ्याशी असं का वागल्यात, त्यांनी माझी प्रेमाची चिठ्ठी अशी फाडून का टाकली आहे, बोल ना. चैतन्य म्हणतो नाही, मी कोणालाही काही विचारलं नाही. असं म्हणत आता चैतन्य त्याने जमा केलेले सर्व कागदाचे तुकडे टेबलवर मांडू लागतो. तर आता अर्जुन चैतन्याला म्हणतो तेवढंही तुला जमलं नाही आहे ना, सायलींना विचारायचं होतं ते माझ्याशी असं का वागले आहेत, मग तू आता गेला होतास, तू एवढा कोणता तीर मारून आला आहेस? चैतन्य मात्र काहीच बोलत नाही. तर आता अर्जुन चैतन्याला विचारतो आणि हे काय घेऊन आलायस? तर आता चैतन्य अर्जुनला म्हणतो काही नाही, तुझ्या प्रेमाचे तुकडे. तर आता चैतन्य अर्जुनला म्हणत असतो अरे डस्टबिनमधील सर्व तुकडे मी घेऊन आलो आहेत आणि तेच मला पाहायचे आहेत. तर आता अर्जुन चैतन्याला म्हणतो तुला काय पाहायचं आहे, सायलींनी कशा प्रकारे माझ्या प्रेमाचे तुकडे तुकडे केलेत हेच पाहायचं आहे का तुला, आणि त्यासाठी घेऊन आलायस का? चैतन्य म्हणतो तू जरा शांत बसशील का, मला तेच पाहायचं आहे की वहिनी अशा का वागल्या आहेत. आणि म्हणूनच चैतन्य ते सर्व कागदाचे तुकडे जॉईन करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचवेळी आता अर्जुन तिथे येतो आणि म्हणू लागतो हे काय आहे आणि यातून तुला काय कळणार आहे? तर चैतन्य म्हणतो थांबशील का जरा. आता त्याचवेळी चैतन्याला धक्का बसतो. चैतन्य अर्जुनला म्हणू लागतो अर्जुन एक मिनिट इकडे ये. तर आता अर्जुन विचारतो काय झालंय, ते प्रेमाचे तुकडे तुकडे पाहून तुला काही वेगळं सुचत आहे का? तर आता चैतन्य अर्जुनला म्हणतो अर्जुन अरे तुझ्या प्रेमाचा दोन किलो रवा आणि साखर केव्हापासून झाली? तर आता अर्जुन विचारतो काय, तू काय बोलतोयस, तुझं तुला तरी कळतंय का? तर चैतन्य म्हणतो की हो, मी तुला जे सांगत आहे ते खरं आहे, तू स्वतःच्या डोळ्यांनीच बघ म्हणजे तुझा विश्वास बसेल. आता अर्जुन ते कागद हातात घेतो आणि त्या प्रत्येक कागदावर जे शब्द असतात ते वाचू लागतो. आता तर ती सामानाची यादी असते, ती पाहून अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन म्हणू लागतो हे कसं शक्य आहे, कारण मी तर तुझ्या समोरच सायलींना चिठ्ठी लिहिली होती की त्यामध्ये मी माझं प्रेम व्यक्त केलं होतं, मग आता तो कागद कुठे गेला? आता मात्र अर्जुन आणि चैतन्याला काहीच कळत नसतं की आपण लिहिलेली चिठ्ठी नक्की कुठे गेली आहे, ती कुठे गायब झाली, याचाच अर्जुन आणि चैतन्य विचार करू लागतात. आता त्या चिठ्ठीचं कोडं मात्र अर्जुन आणि चैतन्याला सुटत नसतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सायली उर्वरित बिस्किटं डब्यामध्ये भरून ठेवत असते. आता बिस्किटं भरत असताना सायलीला कुठेतरी वाईट वाटत असतं. सायली म्हणू लागते अर्जुन सरांसाठी मी एवढी हार्ट शेपमध्ये बिस्किट बनवली, परंतु ना त्यांनी ते घेतलं ना त्याकडे पाहिलं. खरंच मी त्यांच्यासाठी बिस्किट बनवली परंतु त्याचा काहीच उपयोग झाला नाही, माझं प्रेम त्यांच्यापर्यंत मला पोहोचवताच आलं नाही. असं म्हणत सायली बिस्किट हातात घेते आणि तिला खूप वाईट वाटत असतं. आता त्याचवेळी चैतन्य आणि अर्जुन किचनमध्ये येतात आणि ते सर्वत्र काही ना काही शोधू लागतात. तर आता सायली विचारते काय झालंय, तुम्ही काय शोधत आहात? तर आता अर्जुन म्हणतो काही नाही, सहज, तुम्ही तुमची कामं करा बघू, आम्ही असंच जरा टाइमपास. असं म्हणत आता अर्जुन सायलीला काही सांगत नाही आणि दोघंही तो कागद शोधण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु दोघांनाही काही ती चिठ्ठी सापडत नसते. तर त्यानंतर आता सायली अर्जुन आणि चैतन्याला म्हणते काय झाले नक्की, तुम्ही मला काही सांगाल का?
तुम्ही काही शोधण्याचा प्रयत्न करत आहात का? आता अर्जुन आणि चैतन्याला काय बोलावं काहीच कळत नाही. सायली विचारते, काय झालंय? अहो नक्की काय शोधत आहात सांगा ना. तर अर्जुन म्हणतो, काही नाही, कागद, एक नुसतं कागद. तर सायली म्हणते, कागद म्हणजे कोरा? तर आता अर्जुन नकळतच म्हणतो, कोरा नाही, त्यावर मी लिहिलं होतं. आता त्याचवेळी चैतन्य अर्जुनकडे पाहतो तेव्हा मात्र अर्जुन शांतच होतो. सायली विचारते, काय झालंय, काय लिहिलं होतं? अहो तसं नाही, कारण मी सुद्धा आता एक कागद पाहिला. आता मात्र अर्जुन सायलीकडे पाहू लागतो. तर सायली म्हणते, त्या कागदावर वाण सामानाची यादी होती आणि ती खूप जुनी होती आणि म्हणूनच मी फाडून ती डस्टबिनमध्ये टाकून दिली, परंतु तुमच्या कागदावर काही लिहिलेलं होतं का? तर आता अर्जुन आणि चैतन्य एकमेकांकडे पाहू लागतात. अर्जुनला तर काय बोलावं काहीच कळत नसतं. तर चैतन्य म्हणतो, मोबाईल नंबर, मोबाईल नंबर होता त्यावर. तर आता अर्जुन म्हणतो, हो हो, खूप इम्पॉर्टंट होता, खूप महत्त्वाच्या क्लायंटचा मोबाईल नंबर होता आणि तेच आम्ही शोधत आहोत. तर आता अर्जुन चैतन्याला म्हणतो, चैतन्य अरे तुला कळत नाही आहे का, किती महत्त्वाच्या क्लायंटचा मोबाईल नंबर त्यामध्ये होता आणि शेवटी काय, हरवलास ना कागद, खाल्लीस माती. तर आता चैतन्य अर्जुनला विचारतो, मी मी माती खाल्ली आहे? तर अर्जुन म्हणतो, नाही म्हणजे. तर आता सायली म्हणते, तुम्ही दोघंही जरा शांत व्हाल का, किती पॅनिक होताय? अहो तो कागदच सापडायचा आहे ना, मग मी त्यासाठी तुम्हाला मदत करेन आणि आपल्याला नक्कीच सापडेल आणि मला जर सापडला तर मी तुम्हाला नक्कीच देईन. आता मात्र अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन विचारतो, काय? तर सायली म्हणते की हो, तो कागद सापडला तर मी तुम्हाला नक्कीच देईन. तर आता अर्जुन म्हणतो, चालेल, काहीच हरकत नाही, तुम्हाला सापडला तर मला नक्कीच द्या. असं म्हणत आता अर्जुन आणि चैतन्य तिथून निघून जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, रात्रीची वेळ असते, सर्व कामं आवरून झालेली असतात. आता सायली उर्वरित कामं आवरत असते. आता कामं आवरून झाल्यानंतर सायली ही रूममध्ये घेऊन जाण्यासाठी तांब्यात पाणी भरत असते, परंतु सायलीच्या मनातून तो काही विचार गेलेला नसतो. सायली विचार करत म्हणते, मी यांच्यासाठी हार्टशेपमध्ये बिस्किटं बनवली, बदामाच्या आकाराची बिस्किटं खास मी यांच्यासाठी बनवली होती, परंतु त्याचा तर काहीच उपयोग झाला नाही. मग मी आता काय करू? माझ्या मनात असणारं प्रेम यांच्यापर्यंत कसं पोहोचवू? आता या गोष्टीचा सायली विचार करू लागते. आता काय करावं सायलीला काहीच कळत नसतं. आता सायली मनाशीच विचार करत म्हणते, कदाचित प्रेमात पडलेली माणसं अशीच सैरभैर होत असतील का, अगदी माझ्यासारखी? आज जर आई इथे असत्या तर मी आईंना विचारलं असतं, परंतु आईसुद्धा इथे नाही आहेत. मग मी काय करू, कोणाला विचारू, मला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कोण देतील? असं म्हणत सायली विचार करते. आता त्याचवेळी सायलीच्या डोळ्यासमोर येतं ते मधुभाऊंचं नाव. सायली म्हणते, मधुभाऊ, मधुभाऊ मला सांगतील का? कारण आजही मधुभाऊ वत्सला काकूंवर किती प्रेम करतायत. आजच्या या काळामध्ये प्रेम म्हणजे काय असतं याबद्दल मधुभाऊ मला नक्कीच सांगू शकतात आणि म्हणूनच सायलीही मधुभाऊंना विचारायचं ठरवते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता प्रियाही खूप खुश असते आणि म्हणूनच ती बेसूर आवाजामध्ये गाणी गात असते. आता त्याचवेळी नागराज काका तिथे येतात आणि म्हणू लागतात, अगं ये, तुझं हे थोबाड बंद ठेवशील का? तुझ्या बेसूर आवाजाने माझे कान खराब करू नकोस.
माझ्या कानांना मनस्ताप देऊ नकोस. तर प्रिया म्हणू लागते, हो का, माझ्यामुळे तुम्हाला मनस्ताप होत आहे आणि माझ्यामुळे तुम्हाला त्रास होत आहे. पण एक सांगू का, मी आज खरंच खूप खुश आहे. तर आता नागराज काका म्हणू लागतात, काय झालंय, एवढी का खुश आहेस मॅडम, आज कुठे तीर मारून आला आहात की ज्यामुळे तुम्हाला एवढा आनंद झाला आहे? तर प्रिया म्हणू लागते, आज अर्जुनने सायलीसाठी प्रेमाची चिठ्ठी लिहिली होती, परंतु ती चिठ्ठी मी सायलीपर्यंत पोहोचूच दिली नाही. तर आता नागराज काका म्हणू लागतात, एक मिनिट, तुमची ही लैला मजनूची स्टोरी मला ऐकायची नाही आणि त्यामध्ये मला काडीचाही इंटरेस्ट नाही, तेवढा माझ्याजवळ वेळच नाही आहे, कारण आता माझ्या डोक्यामध्ये वेगळाच विचार चालू आहे. तर प्रिया विचारते, काय तुमच्या डोक्यामध्ये आणि वेगळा विचार नक्की कशाबद्दल? तर आता नागराज काका म्हणू लागतात, फक्त हाच विचार चालू आहे की प्रतिमा वहिनीचा निकाल कसा लावावा, काही करून प्रतिमा वहिनीचा काटा तर काढावाच लागेल. तर प्रिया म्हणते, हो का, या अगोदर हेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी मात्र माझं बोलणं तुम्ही धुडकावून लावलं, मग आता का विचार करत आहात? तर नागराज म्हणू लागतो, गप्प, आता गप्प बसायचं, कारण आता मी जे काही सांगणार ते तुला ऐकावंच लागेल. तर प्रिया म्हणते, हो का, सांगा ना, मी सगळं काही तुमचं ऐकेन, परंतु तुमचा प्लॅन काय आहे तो तरी सांगाल का? तर आता नागराज काका म्हणू लागतात की हो, माझा प्लॅन मी तुला सांगणारच आहे, परंतु तोपर्यंत तू एक काम करायचं, जालिम झोपेच्या गोळ्यांची व्यवस्था करायची आहे, बाकी पुढे काय करायचं कसं करायचं हे मी तुला नंतर सांगेन, असं म्हणत आता नागराज काकांनी प्रियाला झोपेच्या गोळ्यांची व्यवस्था करून ठेवायला सांगितलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं प्रतिमा आत्या आणि रविराज सर एका ठिकाणी थांबतात. तर आता प्रतिमा आत्या रविराज सरांना विचारतात की आपण इथे का थांबलो आहोत? तर रविराज सर म्हणतात, अगं प्रतिमा, मी तुला सकाळी म्हणालो होतो ना की मला माझ्या एका स्टुडंटजवळ जायचं आहे, मी त्याला एका कामासाठी मदत करत आहे एका केसच्या संदर्भात, आणि म्हणूनच मला त्याला गाईडलाईन्स करण्यासाठी भेटायला जायचं आहे, तू येतेस का त्यांच्या घरी? तर आता प्रतिमा आत्या म्हणतात, मी येऊन काय करणार आहे, त्यापेक्षा तुम्हीच जाऊन या, मी इथे थांबेनच. तर त्यानंतर आता प्रतिमा आत्या रविराज सरांना म्हणू लागतात, तुम्ही येईपर्यंत मी जरा पाय मोकळे करू का? रविराज सर म्हणतात, अगं हे काही विचारणं झालंय का, जा तू पाय मोकळे करू शकतेस, असं म्हणत आता रविराज सर आपल्या स्टुडंटकडे निघून जातात. तर इकडे प्रतिमा आत्या बाहेर पाय मोकळे करत असतात. आता त्याचवेळी प्रतिमा आत्यांचं लक्ष तिथे पेटत असणाऱ्या आगीकडे जातो. आता आगीला पाहून प्रतिमा आत्यांना त्यांचा भूतकाळ आठवू लागतो. आता प्रतिमा आत्या थोड्या घाबरलेल्या असतात. आता त्याचवेळी तिथे एक गाडी येते. आता ज्यावेळी प्रतिमा आत्या पाहतात तर तिथे महिपत शिकरे आलेले असतात. आता महिपत शिकरेंचा चेहरा पाहताच प्रतिमा आत्यांना त्यांच्या सर्व भूतकाळाचा उलगडा होतो. प्रतिमा आत्या खूप घाबरून गेलेल्या असतात. त्या तिथेच कोसळतात. त्यांना श्वास घेणंही मुश्किल झालेलं असतं. त्यांना तो प्रत्येक क्षण आठवू लागतो. महिपत शिकरेने आपल्याला कशाप्रकारे मारलं होतं हे सगळं काही त्यांना आठवत असतं.
त्याचवेळी तेथील माणसांचा लक्ष प्रतिमा आत्यांकडे जातो. ते प्रतिमा आत्यांना सावरण्यासाठी तिथे येतात आणि विचारतात, ताई तुम्हाला काय झालंय, तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होत आहे का? परंतु प्रतिमा आत्या काहीच बोलत नसतात. आता रविराज सर तिथे येतात, पाहतात तर प्रतिमा आत्यांना त्रास होत असतो. प्रतिमा आत्यांची ती अवस्था पाहून रविराज सर घाबरतात आणि विचारतात, प्रतिमा गं काय झालंय, तुला त्रास होत आहे का? आता प्रतिमा आत्या रविराज सरांना सांगण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु रविराज सरांना काहीही कळत नसतं. आता प्रतिमा आत्या रविराज सरांना महिपत शिकरेंना दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सायली मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ तुमचं वत्सला काकूंवर खूप जीवापाड प्रेम होतं ना, खरं तर तुमचा प्रेमविवाह होता ना, मग तुम्ही त्यांच्यासमोर तुमचं प्रेम कशाप्रकारे व्यक्त करायचा? तर आता मधुभाऊ म्हणू लागतात, माझं तिच्यावर प्रेम आहे आणि मला तिला जर काही सांगायचं असेल तर मी गाण्यातून व्यक्त व्हायचो. आणि म्हणूनच आता सायलीही ठरवते की आता अर्जुन सरांसमोर आपलं प्रेम हे गाण्यातूनच व्यक्त करावं. आणि म्हणूनच सायलीही रूममध्ये येते आणि अर्जुनला म्हणू लागते, अर्जुन सर मी आता काही मराठी गाणी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे आणि त्यातील अर्थ तुम्हाला ओळखायचा आहे. असं म्हणत आता सायलीही आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी अर्जुनसमोर मराठी गाणं सादर करते आणि त्यानंतर अर्जुनकडे पाहू लागते. आता अर्जुन सायलीमध्ये हरवून गेलेला असतो. तर सायली विचारते, बोला ना सर, काय झालं आहे? तर अर्जुन सायलीला म्हणतो, सगळं कळलं आहे हे गाणं. असं म्हणत आता अर्जुन सायलीकडे पाहू लागतो. आता अर्जुन या गाण्याचा अर्थ सायलीला नक्की काय सांगेल? आता सायलीचं प्रेम अर्जुनपर्यंत पोहोचेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.